आगामी येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारी चाचपणीला आता सुरुवात झाली असून जागा वाटपावर हा भर दिला जात आहे. राज्यातील महाविकास आघाडीत जागा वाटपावरून मतभेद असून हा वाद आता चव्हाट्यावर येत असल्याचे बोलले जात आहे. तर आता दुसरीकडे महायुतीने देखील तयारीला सुरुवात केली आहे. यातच आता काँग्रेसचा मुंबईतील एक बडा नेता नाराज असून तो लवकरच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करू शकतो असा अंदाज बांधला जात आहे. यावरून अनेक राजकीय चर्चांना देखील उधाण येत आहे. पाहूया त्याच संदर्भातील एक स्पेशल रिपोर्ट. काँग्रेस नेते मिलिंद देवरा पक्षातून बाहेर पडणार असल्याची चर्चा आता सर्वत्र आहे. काँग्रेस सदस्याचा राजीनामा देण्याची देखील आता शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसला रामराम करत मिलिंद देवरा हे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करतील असा दावा केला जात आहे. मिलिंद देवरा यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर काँग्रेससाठी निश्चितच हा मोठा धक्का असेल असे देखील म्हटले जात असून शिंदे गटातील प्रवेशामुळे पर्यायाने महायुतीची ताकद ही नक्कीच वाढणार अशी देखील चर्चा आहे. येत्या 2-3 दिवसात मिलिंद देवरा यांचा शिंदे गटात प्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार दक्षिण मुंबई मतदारसंघातून उमेदवारी मिळणार नाही हे जवळपास स्पष्ट झाल्याने मिलिंद देवरा हे काँग्रेसचा राजीनामा देऊन शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये प्रवेश करू शकतात असे म्हटले जात आहे. मिलिंद देवरा हे शिवसेनेत आले तर शिंदे गट हा दक्षिण मुंबई मतदारसंघासाठी आग्रही असू शकतो. मात्र भाजप हा मतदारसंघ सोडण्यास तयार नाही. यामुळे भाजपा आणि शिंदे गटात दक्षिण मुंबई मतदारसंघावरून संघर्ष होण्याची देखील चिन्हे आता दिसू लागली आहे. दक्षिण मुंबईच्या जागेवर भाजपा आणि शिंदे गट अभियंत्यांनी दावा केला आहे, तर एकाला मात्र नक्कीच माघार घ्यावा लागणार आहे. त्यातच आता श्रीकांत शिंदे यांची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहे, कारण काही मतांनुसार शिवसेनेच्या शिंदे गटाचा नवी दिल्लीत कोणीही चेहरा नाही. मिलिंद देवरा यांचे दिल्ली वर्तुळातील संबंध लक्षात घेता शिंदे गटाने त्यांना पक्षात प्रवेश देऊन त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांची ही भूमिका महत्त्वाची असल्याचे देखील बोलले जात आहे. दक्षिण मुंबईत भाजपकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर किंवा पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तसेच भाजपकडून ठाकरे गटातील एका वरिष्ठ नेत्याला पक्षात घेण्याचे देखील प्रयत्न सुरू झाले आहेत. ठाकरे गटातील हा नेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच भाजपा यांच्या दोघांच्या देखील संपर्कात असल्याची देखील चर्चा आहे. दरम्यान माजी खासदार मिलिंद देवरा दक्षिण मुंबई मतदारसंघातून लढण्याकरता इच्छुक आहेत. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे आहे. अरविंद सावंत हे गेल्या 2 निवडणुकांमध्ये या मतदारसंघातून निवडून आले आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर सावंत हे ठाकरे गटासोबत एकनिष्ठ राहिल्याने उद्धव ठाकरे ही जागा सोडण्याची शक्यता नाही. यामुळेच मिलिंद देवरा यांनी शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये जाण्याचे निश्चित केल्याची चर्चा आता समोर येत आहे.